नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक वाटीपासून भन्नाट असा एक नाश्त्याचा प्रकार. करायला एकदम सोपा पण खायला तेवढाच टेस्टी असा एक नाश्त्याचा प्रकार कसा करायचा ते आज बघूयात. हा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा तसाच खाल्ला तरी खूप छान लागतो. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, तुम्ही कोणताही रवा घ्या. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बारीक रवा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये एक वाटीपेक्षा कमी दही घेतले. तुमचं दही जसं आंबट असेल तसं घ्या, शक्यतो कमी आंबट घ्या आणि थोडंसं आंबट असेल तर प्रमाण कमी करा दह्याचं. आता थोडंसं पाणी टाकू याच्यात दह्याच्या वाटीतलं आणि याला मिक्सरला फिरवून घेऊ. 1-2 मिनिटभर याला फिरवून घेऊ आपण. आता फिरवून झालं आपले मिश्रण. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. भांड्यातलं सगळं मिश्रण काढून घेऊ. आता इथे काढून झालं मिश्रण. आता हे थोडंसं घट्ट आहे, आपल्याला याच्यापेक्षा थोडंसं सैल मिश्रण पाहिजे. पण अगोदर आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. सैंधव मीठ आहे त्यामुळे असं लाल दिसते. आणि एक चमचा भरून साखर घालू किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल किंवा आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि याच्यामध्ये एक चमचा तेल टाकू आणि थोडेसे जिरं टाकू. आणि त्याला मिक्स करून घेऊ. ते मिक्स केलं आहे पण थोडंसं घट्ट वाटतं आहे मला, तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकू आणि ते हलवून घेऊ, म्हणजे ते पण धुवून निघेल. आणि त्यातलं थोडंसं पाणी याच्यात टाकून घेऊ. बघूया परत लागलं तर टाकू, पण आता काही गरज वाटत नाही आहे. असंच बॅटर ठेवायचं आहे आपल्याला. हे अशीच कन्सिस्टन्सी ठेवा तुम्ही पण. आता हे थोडा वेळ फेटून घेऊ आपण. याला 2-3 मिनिट चांगलं फेटून घेतलं.
बघू शकता असं बॅटर झालं आपलं तयार. आता याला आपण 5-7 मिनिटासाठी झाकून ठेवू. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. आता आपल्याला हे शिजवण्यासाठी कढईत पाणी उकळायला ठेवायचं आहे, ते पण करून घेऊ आणि एका ताटाला किंवा भांड्याला असं तेल लावून घेऊ. माझ्याकडे असं खोलगट थोडंसं ताट नव्हतं म्हणून मी डब्याचं झाकण घेतले, तुम्ही काही पण घेऊ शकता. आता आपल्या मिश्रणाला पण 7-8 मिनिट झाले ठेवलेले. आता याला परत एकदा मिक्स करून घेऊ. सगळं चांगलं मिक्स केलं की आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इनो घालणार आहोत. तुम्ही सोडा घातला तरी चालेल. आणि इनोला ॲक्टिवेट करून घेऊ थोडंसं पाणी टाकून आणि याला मिक्स करून घेऊ परत. इनो टाकल्यावर खूप जास्त असं हलवायचं नाही याला, फक्त मिक्स होईपर्यंतच हलवून घ्यायचं आहे 1-2 वेळेस. आता हे सगळीकडे आपला इनो मिक्स झाला आहे. आता याला लगेच आपण तेल लावून ठेवलेल्या भांड्यात ओतून घेऊ. तर हे सगळं मिश्रण या ताटात ओतून घेतलं. आणि इकडे मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. एका कढईमध्ये एक रिंग टाकून पाणी टाकून उकळायला ठेवलं होतं, जेव्हा आपण मिश्रण ठेवलं होतं रेस्ट होण्यासाठी तेव्हा. आता त्याच्यावर हे ताट ठेवून देऊ आपण. आणि याला छान दिसण्यासाठी वरतून थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. तुम्हाला नसेल टाकायची, नाही टाकली तरी चालेल. सगळीकडे थोडीशी भुरभुरून घेऊ आणि याला झाकून ठेवू. आता याला 15 ते 20 मिनिट अजिबात उघडून बघायचं नाही आहे, नाहीतर खाली बसेल आपला पदार्थ. आता 20 मिनिट झालेत, आपला हा पदार्थ शिजतोय. बघूयात आता शिजलाय का. सुरी घालून बघितली, एकदम क्लीन येते. शिजलाय आपल्याला पाहिजे तसा आपला पदार्थ हा. आता याला काढून घेऊ. याला पूर्ण थंड झाल्याशिवाय अजिबात कट करायचं नाही. इथे पूर्ण थंड झालं आहे. आता याला कट देऊन घेऊ. त्रिकोणी आकारात कट देते मी आपल्या पिझ्झासारखे.
त्यामुळे या पदार्थाला तुम्ही रव्याचा पिझ्झा किंवा रव्याचे ट्रायंगलसुद्धा म्हणू शकता, किंवा तुमच्याकडे आणखी काही नाव असेल तर ते मला सांगा. तुम्हाला काय सुचतंय ते नाव सांगा. एक ट्रायंगल काढून बघू आपण. बघू शकता एकदम मस्त असा लुसलुशीत झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे आपला रव्याचा ट्रायंगल. आणि आपण जी वरून मिरची टाकली होती ती पण छान दिसते. एकदम खालीपर्यंत अगदी सगळीकडे जाळी पडली मस्त. आता आपण गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्याच्यावर तेल टाकून घेऊ आणि तेल सगळीकडे पसरवून घेऊ. आता आपलं तेल गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये सांबर मसाला थोडा थोडा टाकून घेऊ, किंवा तुम्हाला जो आवडतो तो चाट मसाला, सांबर मसाला किंवा पुडी मसाला कुठलाही टाकून घ्या. आणि याच्यावरती आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला. आणि आपण तयार करून घेतलेले ट्रायंगल याच्यावर ठेवायचे आहेत. आता हे सगळीकडे मसाला पसरून झाला की याच्यावर आपण कट करून घेतलेले त्रिकोण आपले टाकून घेऊ. सगळे त्रिकोण आपण याच्यावर ठेवून घेऊ आपले. आणि आता याला एका बाजूने मस्त असं कडक होईपर्यंत शेकून घेऊ. हे तसेच खायला पण खूप छान लागतात, पण असे थोडेसे क्रिस्पी केले की आणखी टेस्ट वाढते आणि मसाल्याची टेस्ट पण येते. बघू शकता मस्त मसाला लागला आहे. तुम्हाला जो मसाला आवडतो तो घाला, पावभाजी मसाला, सांबर मसाला, चाट मसाला कुठलाही. तर एक बाजू भाजून झाली चांगली कडक की आपण बाजू पलटून घेऊ. दिसायला पण खूप छान दिसतोय. आता दुसरी बाजू पण अशीच कडक करून घेऊ. तुम्ही पण हा पदार्थ एक वेळेस नक्की करून बघा. करायला सोपा पण खायला तेवढाच टेस्टी. रोजचे पोहे शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद दिवशी नाश्त्याला वेगळा प्रकार म्हणून हा पदार्थ तुम्ही पण करून बघा. अगदी झटपट होणारा, 15 ते 20 मिनिट शिजायला लागतात फक्त. सगळा अर्धा तासात होणारी रेसिपी आहे.
खायला मात्र तेवढीच भन्नाट आहे. एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.